अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत आमच्या शेतामध्ये. हिवाळा ऋतू सुरू झालेला आहे आणि आपला हिवाळा ऋतूमधील पहिला सण म्हणजे bhogi आणि sankrant जवळ आलेली आहे. तर आपण आज शेतामध्ये बनवणार आहोत bhogichi bhaji व बाजरीची भाकरी. तर त्यासाठी आपण सुरुवातीला चूल मांडून घेऊयात. तर इथे आपली चूल पेटलेली आहे, तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊयात. इथे मी भाज्या स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत. इथे मी एक मोठं वांग चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं वाटाणा, हरभरा, वरणा आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. फ्लॉवर, उसावरची शेंग, गाजर, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा. इथं मी थोडीशी कांद्याची ओली पात देखील घेतलेली आहे. तसेच हिंग, शेंगदाण्याचं कूट, गूळ, तीळ, मोहरी, जिरे, मीठ, लाल तिखट. इथे मी कोल्हापुरी चटणी घेतलेली आहे. त्यानंतर हळद, गरम मसाला आणि तेल. तर हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला उष्ण पदार्थ सेवन करण्याची खूप गरज असते, म्हणूनच sankrantiला bhogichi bhaji व बाजरीची भाकरी बनवली जाते, कारण त्यापासून आपल्याला खूप उष्णता मिळते. तर आता आपण इथं भांडं तापत ठेवलेलं आहे. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करून घेऊयात. तर इथं आपलं भांडं तापलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये पहिल्यांदा तेल घालून घेऊयात. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे, तर याच्यामध्ये आपण सर्वात पहिल्यांदा जिरे मोहरी घालून घेऊयात. मोहरी थोडी तडतडली की त्यात आपण जिरे घालूयात. आता आपण थोडेसे तीळ घालून घेऊयात.
आता आपल्याला याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा थोडासा भाजलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये ही कांद्याची ओली पात घालून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. तर इथे आपला टोमॅटो भाजलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडासा हिंग घालून घेऊयात. यानंतर आपण याच्यामध्ये गरम मसाला घालूयात. यानंतर आपण लाल तिखट घालून घेऊयात. चटणी तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकताय. इथे मी तीन चमचे चटणी घालते. यानंतर आपण थोडीशी हळद घालून घेऊयात. तर इथे आपला टोमॅटो पूर्णपणे स्मॅश झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. तसेच आपण याच्यामध्ये थोडासा गूळ घालून घेऊयात. भोगीच्या भाजीसाठी गूळ हा शास्त्र म्हणून वापरला जातो. तर आपण थोडासा गूळ याच्यामध्ये घालून घेऊयात.
तर इथे आपला मसाला छान असा भाजलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण भाज्या मिक्स करून घेऊयात. तर इथं आपल्या भाज्या छान अशा परतून झालेल्या आहेत. तर याच्यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊयात. पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकताय. तुम्हाला तुमच्या भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी वापरू शकताय. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तर आता आपण हे झाकण ठेवून शिजवून घेऊयात. तर इथे आता आपल्या भाजीला एक उकळी आलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तुम्हाला जर शेंगदाणे जास्त उकडलेले आवडत असतील तर तुम्ही ते रात्री भिजवून उकडून घेतले तरी देखील चालते. तर आता आपली bhogichi bhaji बनवून झालेली आहे. तर आता आपण बाजरीची भाकरी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथं तवा तापत ठेवलेला आहे. तर आता आपण सर्वात आधी बाजरीचं पीठ चाळून घेऊयात. तर आता आपण इथं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर आपल्याला बाजरीचं पीठ हे चिकट असतं, त्यामुळे जास्त उतवणी घ्यायची गरज नसते. तरी पण आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. इथं आपलं पाणी तापलेलं आहे, तर हे पाणी आपण या पिठामध्ये घालून घेऊयात. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात.
आपण याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी मिक्स करत हे पीठ छान असं मळून घेऊयात. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आपण याचा गोळा बनवून घेऊयात. तर इथे आपला गोळा बनवून झालेला आहे. तर आपण भाकरीला लावण्यासाठी थोडंसं पीठ याच्यामध्ये चाळून घेऊयात. तर आता आपण याची भाकरी बनवून घेऊयात. आपल्याला भाकरी थापत थापतच याच्यावर थोडेसे तीळ पसरून घ्यायचे आहेत
आणि पुन्हा आपली थोडीशी भाकरी थापून घ्यायची आहे.
तर इथं आपली भाकरी बनवून झालेली आहे. तर आता आपण ही भाजून घेऊयात. याच्यामध्ये आपल्याला तिळाची बाजू ही खालच्या बाजूला करायची आहे.
तर आता आपण याला पाणी लावून घेऊयात.
तर आता आपण ही भाकरी परतून घेऊयात.
तर आता आपण ही भाकरी थोडीशी शेकून घेऊयात. तर आता आपण bhogichi bhaji व भाकरी केळीच्या पानावर काढून घेऊयात.
तर इथे आपली bhogi स्पेशल भाजी व बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया असेच एक sankrant स्पेशल रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.